केंद्रातले मोदींचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार, डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतं हा विश्वासाने जनतेने मतं दिले. तर मला वाटतं की आता नैतिकता सोडून ईव्हीएम ईव्हीएमवर ज्या पद्धतीचा दोषारोप सुरू आहे, तर मला वाटतं आता कार्यकर्त्यांना सांभाळणे हे महत्वाचं काम महाविकासकडे महाविकास आघाडीकडे आहे. त्यामुळे कार्यकर्ते इकडे तिकडे जाऊ नये म्हणून काहीतरी आपले कार्यकर्ते स्टेबल राहावे, कार्यकर्ते उद्या सरकारी पक्षात प्रवेश करू नये, त्यांचे नेते हे दुविधा मनस्थितीमध्ये आहेत आमचं सरकार आल्यामुळं. पवार साहेबांच्या, उद्धवजीच्या आणि नाना पटोलेंच्या काँग्रेस अनेक लोकांचे आम्हाला आता फोन येत आहे, आम्हाला पक्षात यायचं आहे, आम्हाला पक्षात यायचं आहे. जे लोक आम्हाला सोडून गेले होते निवडणुकीपूर्वी तेही सुद्धा आता आम्हाला म्हणतात आहे की आम्हाला पक्षात वापस यायचं आहे, आमची चूक झाली आहे. पवारांना भीती आहे, sharad pawar साहेबांना, की आमची पार्टी अर्धी होऊन जाईल. पवार साहेबांना भीती आहे की आमची पार्टी पुन्हा अर्धी होऊन जाईल आणि पुन्हा आमचे लोक निघून जातील, म्हणून त्यांना स्टेबल ठेवण्याकरता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही लोक निवडणुकीच्या मध्ये थांबले पाहिजे, नाहीतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना माहिती आहे की आम्ही जर ईव्हीएमवर बोललो नाही, आमचा पराभव मान्य केला नाही, तर खचलेल्या मानसिकतेमध्ये तुम्हाला समोरच्या निवडणुका लढाव्या लागतील. मला असं वाटतं की पवार साहेब आपले माणसं, काँग्रेस आणि उद्धवजी आपले माणसं टिकून ठेवण्याकरता त्यांच्याकडे निवडून आलेले आमदार हे मानसिक त्यांची अवस्था ही हरल्याची राहू नये, त्यामुळे त्यांना बूस्ट देण्याकरता त्यांना नाही आपण हरलो नाही आहे, नाही आपण ते ईव्हीएम चुकीची आहे असं सांगून कार्यकर्ते आणि त्या ठिकाणी नेत्यांना थांबवण्याचा हा एक केविलवाणा प्रयत्न असं मला वाटतं.